केलं चालू सकस संतुलित आहार आणि एक्सरसाइज, तशी ती गाठ पूर्णपणे म्हणजे गेलेलीच आहे, पायाला हेच नाहीये.
म्हणजे
कारण अधूनमधून आता हिवाळ्यामध्ये सूज येत होती, पण ती सूजही आता येत नाहीये.
Wow, amazing. ती गाठ किती दिवसापासून होती?
2 वर्षापासून होती. 2 वर्षापूर्वी ऍक्सिडेंट झाला होता.
अरे बापरे, म्हणजे 2 वर्षापासून ती गाठ होती आणि अगदी 14 दिवसात ती गेली.
14 दिवसात गेली ती.
वाव, तुम्ही तर फार आनंदी असाल मग.
हाताला बिलकुल लागत नाही.
अजिबात पायाला हाताला लागत नाही ती गाठ आता?
अजिबात नाही लागत आहे, अजिबात नाही.
छोटी होती की मोठी होती?
नाही, अशी एवढी होती, 4-3 mm ची असती ना तशी होती.
अरे बापरे, एवढी मोठी होती?
हो, तेवढी मोठी होती.
हो का? म्हणजे अगदी 2-3 वर्षापासून त्या गाठीला झेलत होते तुम्ही.
हो, 2-3 वर्षापासून. म्हणजे कोणी कोणी सांगितलं तेल लाव, हे कर, ते कर, बरेच गोळ्या घेतल्या, त्याच्याने फक्त सूज.